कोगनोळीच्या प्रशांत सुतारला गोल्ड मेडल सर्वत्र अभिनंदन कोगनोळी येथील सुळकुड रोडवरील रहिवासी रमेश सुतार यांचा मुलगा प्रशांत याने महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या शिल्पकला स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावले आहे प्रशांत पंचक्रोशीतून कौतुक व अभिनंदन होत आहे कला संचालनालय महाराष्ट्र राज्य त्रेसष्ट महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन मुंबई यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेत राज्याच्या केलेल्या मूर्तीस गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले प्रशांतचे वडील रमेश सुतार काम करतात तर आई घर काम हो इतर कामे करून आपल्या घराचा उदरनिर्वाह चालत आहेत अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्द व चिकाटीच्या जोरावर प्रशांतचे शिक्षण सुरू असून सध्या तो भारतीय विद्यापीठ पुणे येथे शिकत आहे प्रशांतला मिळालेल्या गोल्ड गावाचा झाला असून त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मेटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू व्हॉनिटी बॅग मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा एकवेळ अवश्य भेट द्या हेवी व आकर्षक व्याज दर कमी कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध कर्ज कमी व्याज दर सोने तारण कर्ज होम लोन वाहन कर्ज शेती कर्ज इन्शुरन्स व्यवस्था महिला बचत गटासाठी कर्जयास अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे एक वेध आवश्यक भेट्या स्वाभिमानी बचत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड कर कोग्नोरी मराठा 4.5 समूह तालुका निपाणी